तर नमस्कार, मी स्मिता पाटील. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आपण प्रत्येकजण, प्रत्येक वुमन्स जर असेल तर आपण वर्किंग वर्क फ्रॉम होम किंवा घरात बसून आपण स्मार्टफोन यूज करून जरासं कॅपिटल उभा करू शकतो का असा प्रयत्न करतच असतो. इवन आपण कधी पण जर मोबाईल जरी ओपन केला तर वर्क फ्रॉम होम सर्च करत असतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी एखादी अपॉर्च्युनिटी मिळते का हे पण आपण सर्च करत असतो. वर्क फ्रॉम होम जर आपण घरी बसून किंवा काही काही महिला अशा असतात ज्यांना घरातली कामं करून म्हणजे आपण घरी घरातली कामं झाली की आपण रिकामाच वेळ असतो. तर आपण अशा वेळी जर एखादं घरी बसून जर एखादं काम असं करू इच्छित असलो तरी पण आपल्याला छान असा एखादा पर्याय उपलब्ध होऊ शकत नाही की जेणेकरून आपण त्यातून थोडेसे आपल्या आपल्याला लाग आपल्याला म्हणजे आपल्या खर्चासाठी सुद्धा आपण थोडंसं पैसे उभा करू शकू किंवा आपल्या घरातल्यांना जर हात हातभार जरी लावायचं म्हटलं तर त्या त्या पैशातून आपण त्यांची पण मदत करू शकू. असं आपण प्रत्येक वेळी एखादी अपॉर्च्युनिटी शोधत असतो जी वुमन्सला घरात बसून आपल्या मुलांचा सांभाळ करून व्यवस्थित अर्निंग करून देईल. अशा पद्धतीने जर आपण जरी सर्च मारलं तरी पण आपल्याला तर तिथं आपल्याला काय लागतं, एखादं स्किल हे आवश्यकच असतं. जसं म्हणजे समजा व्हिडिओ एडिटिंग असतं तर तुम्ही तुमच्या मोबाईलचा वापर करून ते आपण इझिली करू शकतो. तर अशामध्ये बऱ्यापैकी आता जर ट्रेंडिंग बघितला तर video editing, graphic designing graphic designing हा पण एक चांगला आपल्याला घरी बसून वर्क फ्रॉम होमसाठी एक छान असं एक ऑप्शन आहे आत्ताच्या लेडीजसाठी. असं असतं म्हणजे तरी बऱ्यापैकी घरात कसं असतं, घरचं काम झालं हं आता काय झालं बसायचं दिवसभर घरीच असं, मग कोण शिवणकाम करते, कोण आता तर काय आरी वर्क आहेच. तर अशा पद्धतीने भरपूर ऑप्शन तयार होतात. पण तरी पण ज्या ट्रॅव्हल करू शकत नाहीत आणि किंवा लहान लहान मुलं जर असली तर एखादी महिला बाहेर पण पडू शकत नाही घरातून. तर अशा लो अशा म लेडीजसाठी जर आपण घरातून जर काम करायची इच्छा असली तरी पण आपण काही करू शकत नाही. तर मला वाटतं ग्राफिक्स डिझायनिंग हे जरा बेस्ट ऑप्शन आहे ह्या सर्वांसाठी. तर बघा, Canva हा एक चांगला ग्राफिक डिझायनिंग टूल आहे. तर Canvaमध्ये आपण काय करू शकतो?
थोडं Canvaचं ओव्हरआउट सांगते तुम्हाला. Canva is is an easy to use graphic designing platform that allow anyone. म्हणजे हा Canva असा एक टूल आहे, तो आपण इझिली यूज क यूज करू शकतो आणि त्याच्यापासून आपण प्रोफेशनल डिझायनिंग स्किल शिकू पण शकतो आणि क्रिएटसुद्धा करू शकतो. म्हणजे professional designing skill to create visual appealing content for social media presentation, posters, videos, logo and more. जर तुम्ही आता बघितलं तर इंस्टाग्राममध्ये जे रील्स असतात त्यासुद्धा आपण डिझाईन करू शकतो Canvaमध्ये. किंवा आपण हे सोशल मीडिया म्हणजे इंस्टाग्राम पोस्ट किंवा इन्स्टा स्टोरी जे अपलोड करतात तीसुद्धा आपण इथं डिझाईन करू शकतो Canvaमध्ये. आणि पोस्टर्ससुद्धा आपण तयार करू शकतो. किंवा समजा एखादा आपल्याला हे पाहिजे, एखादा क्लास असेल असेल अबॅकस वगैरे, तर त्याचं जे सर जर समजा त्यांच्या बॅचेस असणार तर त्याचेसुद्धा आपण त्यांच्या पूर्ण त्या अबॅकस क्लासचा आपण तिथं प्रेझेंटेशन करू शकतो इंस्टाग्राम पोस्ट टाईप स्टोरीमध्ये, असं स्टोरी किंवा पोस्टमध्ये. तर Canva काय आहे जरा थोडक्यात आपण Canvaचा ओव्हरव्ह्यू बघणार आहोत. Canva is a web based and mobile designing tool. Canva ही अशी वेबसाईट आहे, ते आपण कम्प्युटरला पण लॅपटॉप किंवा कम्प्युटरमध्ये पण इझिली हँडल करू शकतो आणि मोबाईलमध्ये सुद्धा आपण इझिली अँड्रॉइड मोबाईल जर असला तर आपण त्याच्यावर इझिली डिझायनिंग करू शकतो. तर Canva आपल्याला काय काय प्रोव्हाइड करतं, तर रेडीमेड टेम्पलेट्स Canva provide करतंच, ॲज वेल ॲज आपण त्याच टेम्पलेट्स घेऊन आपण स्वतःसुद्धा त्याच्यात जनरेट करू शकतो. दुसऱ्या टेम्पलेटसारखेच आपण सेम इंस्टाग्राम पोस्ट दुसरी आपण डिझाईन करू शकतो आणि क्विकली डिझाईन पण करू शकतो आणि ब्युटिफुल डिझाईनसुद्धा आपण करू शकतो. It's used by designers, marketers, educators and content creators worldwide. शिक Canva he G website आहे ती कोण कोण यूज करू शकतं, तर डिझायनर्स, मार्केटर्स, एज्युकेटर्स म्हणजे शिक्षक वगैरे, शिक्षक म्हणजे असं शिक्षकांना पण लागणारं मटेरियल इथं आपण डिझायनिंग करू शकतो आणि वर्ल्ड वाईड वापरलं जातं.
म्हणजे असं काही नाही की आपल्या इथंच वापरतो, तर असं काही नाही आहे. सगळे लोक वापरू शकतात आणि खूप इझी आहे आपल्याला ते डिझायनिंग करण्यासाठी. त्याचं मेन फीचर्स काय आहे? तिथं टेम्पलेट्स लायब्ररी आहे त्या. म्हणजे तुम्हाला जर इंस्टाग्राम पोस्ट जर डिझाईन करायची असली तर तुम्ही टाकलं मला बैलपोळा जो आपल्याकडे सण असतो त्याची जर टाकली बैलपोळा, तर त्याच्याविषयी रिलेटेड टेम्पलेट्स तिथं आपल्याला ते दाखवतं. मग ती जर आपण यूज करणार असलो तर ते घेऊन तरी आपण दुसरी पण डिझाईन करू शकतो. तर आपण त्यामध्ये कस्टमायझेशन टेम्पलेट्स असतात. तर त्याच्यामध्ये काय असतं, इंस्टाग्राम पोस्ट असते, यूट्यूब थंबनेल असतं, बिझनेस कार्ड, रिझ्युम्स असं मिळतं. You can easily move, resize and edit text. आपण त्यात पूर्ण ते कस्टमाइज पण करू शकतो आणि हाय तशा पण त्या आपण यूज करू शकतो. तर easy you can easily move, resize and edit text, image, icon and shapes without needing design software skill. जर तुमच्याकडं सॉफ्टवेअर त्यातलं स्किल अवेलेबल असेल तर तुम्ही इझिली Canva वापरू शकता. तर त्याचं Canvaमध्ये दोन हे आहेत. एक म्हणजे विदाऊट सबस्क्रिप्शनचा पण Canva आहे आणि सबस्क्रिप्शन घेतल्यानंतर तिथले भरपूर फीचर्स तुम्हाला इझी इझिली तुम्ही यूज करू शकता आणि तुमच्या डिझाईन्स इम्प्रूव्ह होतात. असं त्यात दोन हे. तर बँड ब्रँड किटमध्ये काय येतं, तर store your logo, brands, colours and font for consistent branding. ब्रँडिंगसुद्धा आपण ह्याच्या थ्रू करू शकतो. स्टॉक फोटोज अँड एलिमेंट्स, त्याच्यात आपण सर्च केले तर भरपूर फोटो आपल्याला सगळे फोटो मिळतात. आपल्याला जर गणपतीचा फोटो हवा असला तर मिळतो, मोराचा, एलिफंटचा. जर आपण लग्नपत्रिका जर डिझाईन करायचं ठरवलं तर आपल्याला जे जे काही लागतं ते सगळं आपल्याला इथं अवेलेबल होतं. आणि जरी अवेलेबल नाही झालं तर आपण गुगलवरून ते मटेरियल आहे जे डाउनलोड करून आपण डाय Canvaमध्ये डायरेक्ट यूज करू शकतो. तर ए आय टूल्सचा देखील आपण इथं यूज करू शकतो. ए I tools पण आपण इथं वापरू शकतो. तर मॅजिक स्टुडिओ म्हणून पण त्याच्यात ऑप्शन्स आहेत, ते पण आपण वा वापरू शकतो. तिथं आपण मग फोटो शे शेड्स जे असतात, समजा आपण कार घेतली तर त्याचे शेड्ससुद्धा आपण तिथं चेंज करू शकतो. तर आता बघा, तर यूज सोशल मीडिया पोस्ट आपण तयार करू शकतो. Instagram, Facebook, YouTube, marketing materials पण अवायलेबल होतं. Flyers, brochures, business card, posters, video and ॲनिमेशनसुद्धा आपण Canvaमध्ये करू शकतो. शॉर्ट्स, क्लिप्स, इंट्रोज, ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा आपण करू शकतो. प्रेझेंटेशन, समजा एखाद्या कंपनीच्या स्लाइड्स असतात प्रेझ प्रेझेंटेशनमध्ये, तर त्यासुद्धा आपण इथं तयार करू शकतो आणि इझिली तयार करू शकतो. तर invitation card, certificates, calendars, planners सगळं आपण इथं इझिली स्टेप बाय स्टेप जर आपण स्टेप फॉलो केल्या तर आपण ते करू शकतो आणि आपल्यासाठी इन्कम जो आहे तो जनरेट करू शकतो. तर तर आपण आता बघा, इथं हा जो आहे तो स्टॅ Canvaचा फर्स्ट लेआउट आहे. ओके, तर आपण Canva direct कसं ओपन करणार? तर आता आपण फर्स्ट टाइम काय करणार, सर्चमध्ये ॲपमध्ये जाणार, प्ले स्टोअर ओपन करणार. प्ले स्टोअरमध्ये, ओके, तर आता प्ले स्टोअर आलं बघा, इथं सर्च ऑप्शन आहे. सर्चवर जर बोट ठेवलं तर इथं काय येतं, आपण Canva. Okay, तर Canva आला बघा. तर आता बघा, माझ्यात Canva already आहे ॲप. तर इथं तुम्हाला इन्स्टॉल म्हणून येतो. हा जो हा जो दिसालाय हा Canvaचा लोगो आहे ॲपचा, हाच आपण इन्स्टॉल करून घ्यायचा. तर इथं माझं अपडेटला आले, इथं मी अपडेटला टाकलं तर ते अपडेट होणार आणि ओपन होणार. ओके, तर आणि तुमचं माझ्या तिथं तो सेव्ह आहे ऑलरेडी, त्यामुळे इथं डायरेक्ट आला आहे. तर तुमचा नसला इथं इन्स इन्स्टॉल म्हणून येणार, मग तुम्ही इन्स्टॉल केलं की ते इन्स्टॉल होणार. तर असं आहे. तर Canva आता ओपन झाल्यानंतर कसा दिसतोय बघा. ओके, तर आता इथं ओपन करूया आपण. हा आला फर्स्ट. पण इथं काय काय बनवू शकतो थोडक्यात हे सगळं इथं त्यांनी दिलेलं आहे. तर मॅजिक व्हिडिओ, व्हिडिओज आपण छोटे थर्टी सेकंडपर्यंतचे व्हिडिओ आपण इथं बनवू शकतो. सोशल मीडिया, सोशल मीडियाला जे काय पोस्टर्स वगैरे लागतात ते, व्हिडिओ, व्हिडिओ एडिटर आहे, प्रिंट प्रोडक्ट, डॉक्युमेंट्स, वेबसाईट डिझायनिंगसाठी जे साईजेस लागतात वेबसाईट डिझायनिंग करण्यास, त्या साईजेससुद्धा इथे अवेलेबल आहेत, त्यासुद्धा आपण कस्टमाइज करू शकतो, म्हणजे आपल्या पद्धतीने आपण तयार करू शकतो. ओके, तर Instagram story, Insta Instagram post, Instagram reel, Facebook post, Facebook cover, तर व्हिडिओ एडिट करू शकतो, मोबाईल व्हिडिओ, फेसबुक स्टोरी.
YouTube shorts, YouTube thumbnail सुद्धा आपण इथं डिझायनिंग करू शकतो. तरी एक एखादा जर व्हिडिओ थंबनेल जर आपण क्रिएट केला तर इझिली आपल्याला शंभर दीडशे रुपये तरी मिळू शकतात. प्रत्येक शंभर दीडशे जरा जास्त कमी होतात, खरं दोनशे अडीचशेपर्यंत तरी आपण चार्जेस करू शकतो. आणि इतका पण वेळ लागत नाही की डिझायनिंगमध्ये एक दहा ते पंधरा मिनिटात आपण इझिली एखादी पोस्ट किंवा हे तयार करू शकतो. एखाद म्हणजे असं इतका पण काही वेळ जात नाही. Invitation cards, poster, post cards, flyer, photo book, T shirt designing सुद्धा मिळतं, स्टिकर्स, असं हे सगळे कार्ड्स आपले जे लागतात ते सुद्धा आपण इथं डि लोगो डिझायनिंग सुद्धा इथं आपण करू शकतो ब्रँडिंगसाठी. तर असं आहे सगळं हे. ओके, तर आता आपण बघा इथं आपण फर्स्ट टाइम काय करूया, इंस्टाग्राम पोस्ट ओपन करूया. आता बघा हे रेडीमेड टेम्पलेट्स आले. ओके, तर जर आपल्याला हे नसणार वापरायचे तर आपण हे स्किप करून डायरेक्ट व्हाईट स्लाइड फक्त घेऊ शकतो. हे बघा हे. तर तर माझ्यासारख्याच ज्या लेडीज लोक म्हणजे ज्या घरातून काम करतात किंवा काहीतरी नवीन असं शिकायची इच्छा असते प्रत्येकालाच, काय आपण आपल्याला इझिली कुठलंच अवेलेबल मिळत म्हणजे इझिली असं काहीच मिळू शकत नाही, त्यासाठी आपल्याला थोडे कष्ट घ्यावे लागतातच. तर मी Canva सिरीज स्टार्ट करणार आहे. बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत मी सगळं A to step by step me video upload करत जाणार आहे. तर आजचा हा माझा पहिला इंट्रोडक्शनचा पार्ट होता, तो मी अपलोड करणार आहे. तर प्लीज तुम्हाला जर शिकायची इच्छा असेल किंवा काहीतरी एक्स्ट्रा एक्स्ट्रा असं म्हणजे असं बसून ऑनलाईन आपण जर वर्क फ्रॉम होम जर करू इच्छित असाल तर प्लीज माझे व्हिडिओ सिरीज पूर्ण कंप्लीट पहा आणि चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर याच्या पुढचं जे बेसिक आहे ते उद्याच्याला एक दोन एक दिवस आड मी एक एक व्हिडिओ टाकणार आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you.